नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर जिल्हा न्यायालयामध्ये लिपिक पदाची खूप मोठी भरती जी आहे तर ती येणार आहे. नेमकं किती जागांसाठी भरती येणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, पात्रता काय असेल, अभ्यासक्रम, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, तर या सगळ्यांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. आणि आगामी काळात येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतींसाठीची आपली all in one batch launch झालेली, जी तुम्हाला लिपिक पदासाठी देखील उपयुक्त असणार आहे. तर याची लाईव्ह स्वरूपाची बॅच जी आहे तर ती सुरू झालेली आहे आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर. तुम्ही आजच जॉईन करू शकतात. जे तलाठी, मनपा, नगर परिषद, वन विभाग, आरोग्य विभाग अशा विविध विभागातील सरळ सेवेच्या पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षेसाठीची महाराष्ट्रातील सर्वात उपयुक्त अशी बॅच असणार आहे. या बॅचला एनरोल करताना काही प्रॉब्लेम आल्यास आमच्या प्रतिनिधींना संपर्क साधू शकतात. आणि या बॅचच्या फीजवर तुम्हाला आणखी टेन पर्सेंट ऑफ डिस्काउंट मिळू शकतो. त्याच्यासाठी जी एम टेन नावाचा एक सिक्रेट कोड तुम्हाला जो आहे तर तो इथे यूज करायचा आहे. बघा, नुकतंच मागे पेपरमध्ये आणि मंत्रिमंडळाने पण जे आहे त्यास मान्यता दिली होती की जे न्याय विभाग आहे त्याच्यात पाच हजार दोनशे तेहतीस पदांची निर्मिती करण्यात येणार आहे. किती म्हणजे जागा किती असणार आहेत, पाच हजार दोनशे तेवीस पद. एवढी पदं नवीन पद आहेत बरं का, ही सर्व नवीन पदं असणार आहेत. नुकतंच याच्या संबंधीचं एक जजमेंट जे आहे तर ते आलेलं बघा, डेट बघा एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी आलेलं एक जजमेंट आपल्याला इथं बघायला मिळतं. बघा, in the High Court of jurisdiction of Bombay bench at Aurangabad. तर संभाजीनगर येथील जी बेंच आहे, जे खंडपीठ आहे, तेथील हे केस चालू होती आणि या केसचं जे आहे तर ते वर्डिक्ट इथं आलेलं आहे. तर ही सगळी जजमेंट तुम्ही बघू शकतात. आता ही जजमेंट वाचायला आपण काही एवढी वकील नाही, पण ही जजमेंट तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, ही केस होती मनोज शंकरराव नागरे विरुद्ध आर एन लड्डा, प्रधान सचिव, विधी आणि न्याय विभागासंदर्भातली. ही केस चालू होती बॉम्बे उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात, ज्याला आपण संभाजीनगर म्हणतो. न्यायमूर्ती होते नितीन सूर्यवंशी आणि संदीप कुमार गोरे. तर यांच्या पुढे पिटिशन होती. आता याच्यात न्यायालयाने काय म्हटलेले बघूया. बघा, सरकारच्या वतीने सरकारी वकील यांनी न्यायालयात एक पत्र सादर केले अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजीचे. त्या पत्रात सरकारच्या उपसचिव यांनी कळवले आहे की अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी उपसमितीने पाच हजार दोनशे तेवीस टायपिस्ट पदे निर्माण करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे, पण काही अटी लागू राहतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय की सरकारच्या उपसमितीने पाच हजार दोनशे तेवीस नवीन लिपिक पदांना ही मंजुरी दिलेली आहे. तर ही पदं कुठे भरली जाणार आहेत? ही पदं ऍक्च्युली मध्ये जिल्हा न्यायालयामध्ये भरली जाणार आहेत. बघा इथं बघा, राज्यात प्रत्येक एक जो न्यायिक अधिकारी असेल तर त्याच्यासाठी एक लिपिक टंकलेखन द्यावा अशी मागणी होती. बघा, राज्यातील जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गात नुकतंच सरकारने दोन हजार आठशे त्रेसष्ट पद नवीन निर्माण करण्यास मान्यता दिलेली होती. त्यासोबतच जी काही आधीची दोन हजार तीनशे साठ पद होती ही आधीची होती.
तर अशा टोटल जर पाहिलं पाच हजार दोनशे तेवीस पद होतात, तर या प्रत्येक न्यायी अधिकारावर एक लिपिक असावा, तर अशी सरकारने मागणी त्यांची मान्य केलेली आहे आणि त्यानुसार सरकारने ठरवलेले आहे. मग याच विषयी कोर्टात जे आहे तर ते विचारणा करण्यात आली होती. तर याच्यामध्ये सरकारी वकील यांनी सांगितलं आहे की हा प्रस्ताव पुन्हा आपण एक हाय पॉवर कमिटीकडे मंजूर पाठवलेला आहे आणि ही कमिटी हा प्रस्ताव दोन आठवड्याच्या आत मंजूर करणार आहे. परंतु त्यांनी असे म्हटले की टायपिस्ट पदे भरण्यासाठी उच्च न्यायालयाने काही नियम बनवावे लागतील आणि हे नियम झाले की ही भरती प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे त्याच्यासाठी काही नियम बनवावे लागतील, कारण की पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण ही पदं निर्माण करत आहोत. बघा कोर्टाचा काय आदेश आहे, कोर्टात सांगितलं की पुढील सुनावणी एकोणावीस ऑगस्टला जे आहे तर ते होणार आहे. दुसरे कोणतेही मोठा आदेश आणि फरमान कोर्टाने त्या दिवशी जे आहे तर तो दिलेला नव्हता. ओव्हरऑल सोप्या भाषेत सांगायचं झालं की टायपिस्ट पदाच्या पाच हजार दोनशे तेवीस जागा तयार केल्या आहेत, त्याचे सरकारने मंजुरी दिली आहे. आता हा प्रस्ताव एका मोठ्या कमिटीकडे जाणार आहे. ही कमिटी दोन आठवड्यात या प्रस्तावाला मंजुरी देणार आहे. जागा भरण्यासाठी नियम बनवावे लागतील, ते नियम झाल्यानंतरच भरती जी आहे तर ते होईल. पुढील सुनावणीसाठीची तारीख दिलेली एकोणावीस ऑगस्ट. आता एकोणावीस ऑगस्टला जे काही अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व कळणार आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं अजून भरती प्रक्रिया सुरू झालेली नाही, फक्त त्याचा मार्ग मोकळी करण्यासाठीची औपचारिक प्रक्रिया जी आहे तर ती इथं सुरू झालेली आहे. बघा जिल्हा न्यायालयामध्ये जी लिपिक पदासाठी जी भरती होते तर त्याच्यासाठी काही पात्रता पण आपल्याला आवश्यक असते. फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे पदवी असली पाहिजे, त्यासोबतच तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. याच्यात त्यांनी टायपिंगचं सर्टिफिकेट कोणतं सांगितलेलं आहे बघा, इंग्लिशचं चाळीस आणि मराठीचं तीसचं सर्टिफिकेट जे आहे तर ते तुम्हाला लागतं. म्हणजे इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला लागतं. त्यासोबतच तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज इथं असणं फार गरजेचं असतं. त्यासोबत आता इथं परीक्षा जर पाहिली, एक चाळणी परीक्षा होत असते, लघुलेखकाला नसते, त्याला चाळीस गुणांची एक तुमची चाळणी परीक्षा जी आहे तर ती होत असते. त्यासोबतच इंग्लिश टायपिंग आणि मराठी टायपिंगची वीस आणि वीस अशी जी आहे तर ती तुमची टायपिंग टेस्ट इथं जी आहे तर ती होत असते. पुन्हा इथं मुलाखतीसाठी वीस गुण, तर असे एकूण शंभर गुणांच्या आधारे तुमची निवड जी आहे तर ती इथं करण्यात येते. अभ्यासक्रम जर पाहिला, अभ्यासक्रमात असतो इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी इत्यादी प्रश्न असतात. आणि लिपिक पदासाठीचे कम्प्युटरवर पण प्रश्न असतात, तर इथं मॅथ अँड रिझनिंगवर प्रश्न नसतात. फार चांगला सोपा सिलेबस असतो इथं. बघा पहिल्या चाचणीला चाळीस प्रश्न असतात, हे चाळीस प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे असतात, इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषेत बघायला मिळतात. फक्त मराठी व्याकरणाचे प्रश्न हे मराठीमध्ये आपल्याला इथं बघायला मिळतात. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचे जी स्टेप्स असते तर ती म्हणजे तुमची स्किल टेस्ट होत असते. डायरेक्ट तुम्हाला कम्प्युटर टायपिंग करावे लागते, म्हणजे तुमच्याजवळ प्रमाणपत्र असेल तरी तुमच्याला स्किल टेस्ट द्यावी लागते. ही स्किल टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला मुलाखतीला बोलवलं जातं आणि सर्व गुण एकत्र करून जे आहे तर ते तुमची निवड यादी इथं तयार करण्यात येते. तर अशा पद्धतीने जिल्हा न्यायालयामध्ये आगामी काळात लिपिक पदासाठी खूप मोठी जाहिरात येणार आहे. म्हणून ज्या उमेदवारांकडे पहिले मी काय सांगतो, तुमच्याकडे जर प्रमाणपत्र नसेल ना इंग्लिश फोर्टी मराठी थर्टीचं, तर त्याला ऍडमिशन तुम्ही आज घेऊन टाका, कारण की आता हे तुम्हाला फार आधी कळलेल की अजूनही प्रक्रिया सुरू झालेली नाही, अजून याला काही महिने जे आहेत तर ते लागू शकतात. आणि एवढ्यात जर तुम्ही तुमचं सर्टिफिकेट काढून ठेवलं ना तर येणाऱ्या कालावधीत ही जी पाच हजार प्लस जाहिरात येणार आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की फायदा जो आहे तर तो होणार आहे. तुम्ही आपले इतरही व्हिडिओ पाहावे, ज्यासोबतच मी एक व्हिडिओ बनवलाय की दोन हजार पंचवीस मध्ये सरकारी नोकरीसाठीच्या आणखी कोणत्या कोणत्या जाहिराती ज्या आहेत तर ते येणार आहेत. म्हणजे आधी जर तुम्हाला माहिती असेल ना तुमची तयारी खूप चांगली होईल, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा. त्याच्यानंतर स्टेट बोर्डची एक सिरीज आपण सुरू केलेली आहे तर ती पण तुम्ही बघावी. आणि एमपीएससी कंबाईनची नुकतीच जाहिरात आलेली आहे, तर शंभर दिवसांचं नियोजन देणारं किरण सरांनी खूप चांगला स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते पण व्हिडिओ तुम्ही अवश्य बघितलेच पाहिजे. इग्नाइट अकॅडमीने आपले दर्जेदार कोर्सेस आता विविध स्ट्रीम मध्ये उपलब्ध केलेले आहेत. शालेय मुलांसाठी देखील आपण नवोदयची परीक्षा त्यासोबतच स्कॉलरशिपच्या परीक्षेचे क्लासेस देखील ऑनलाईन पद्धतीने सुरू केलेले आहेत. इग्नाइट पाठशाला हे आपले ऍप्लिकेशन आहे, तिथून तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने लॉ साठी आपण जी सीईटी असते त्याचे पण आता आपण क्लासेस सुरू केले. त्यासोबत एम बी ए सीईटी साठी, बँकिंग साठी पण आपले आता क्लासेस जे आहेत तर ते सुरू झालेले आहेत. हे सर्व दर्जेदार कोर्सेसला जॉईन करताना G M ten code use करत असाल तर फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ तुम्हाला मिळू शकतं. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.